नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असं मऊ लुसलुशीत असं लाडू बनवतोय. लहान मुलं सुद्धा खाऊ शकते आणि वयस्कर माणसं सुद्धा खाऊ शकतात बघा. तर आपण एक वाटी गूळ घेतला आणि एक वाटी शेंगदाणे घेतले. तर या शेंगदाणे गुळाचा लाडू तुम्ही बनवलं तर काजू बदामची आठवण पण होणार नाही, इतकं चविष्ट आणि पौष्टिक आहे तर आणि आपल्या शरीराला ऊर्जा देणार ही लाडू आहे बघा. शेंगदाणे चांगलं डाग पडूस तर आपण भाजून घेणार आहे. आता शिवरात्रीच्या उपवासा दिवशी तुम्ही एक लाडू सकाळी खाल्ला तर तुम्हाला दिवसभर भूक पण लागणार नाही, इतकं पौष्टिक लाडू आहेत ही. चवीला तर अप्रतिम होत्यात बघा ही लाडू. शेंगदाणा म्हणजे पहिल्या लोकांचं हे बदामच होतं. शेंगदाणा चांगला आपण भाजून घेतल्यात खरपूस असं वरली शाल निघोपर्यंत. आणि एक वाटी मी खोबरे घेतले बघा, बारीक पातळ चिरून घेतले. त्यात अर्धा चमचा तूप घातले मी, एक चमचाच तूप घेतले, नंतर आपण तूप वापरणार आहे. तुपामध्ये चांगलं खोबरं लाल कलर होस तर भाजून घेऊया आपण. आता शेंगदाणा पण थंड झाले तर बघा, शेंगदाण्याची वरली साल निघते पण मी काढणार नाही, पौष्टिक असं शेंगदाणा आहे. तर आपण साली सहितच बारीक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता खोबरं घालूया. अगदीच दोन तीन साहित्यातच आपलं लाडू बनतात. आता ही एक वाटी गूळ घालूया. चार मिरची घेतले, एक जायफळाचा तुकडा घेतला मी. गूळ म्हणलं जायफळ घालायचं, खूप टेस्टी येते. चार वेलची सोलून घातले ते मी. आता आपण मिक्सर बंद चालू करून आपण वाटून घेतलेला आहे बघा, जास्त बारीक नाही जास्त मोठं पण दरदरीत वाटलेला आहे. अशा पद्धतीनं एखादा खोबऱ्याचा तुकडा आता राहिलेला दिसतोय मला, ते काढून घ्यायचा. बिना पाकाचा आपण लाडू बनवते बघा शेंगदाणा गुळाचं. सहज कोणी बनवू सोप्या पद्धतीनं. राहिलेला एक चमचा आपण तूप घालूया, जास्त तूप पण लागत नाही. मिक्स करून घेऊया. तूप लावल्यानंतर सगळं मिश्रणाला चोळून घेऊया आपण. घातल्यानंतर असा खोबऱ्याचा तुकडा एकदम एखादा राहिलेला आपण काढून घेऊया. आता लाडू वळून घेऊया आपण. अगदी सोप्या पद्धतीने लाडू वळतोय बघा, बिना पाकाचं लाडू बसतात, पाक करायची पण गरज नाही, आपल्या हाताला चटकं बसायची पण गरज नाही. तर अशा पद्धतीने मी लाडू बांधून घेते. तुम्हाला एकच माप पाहिजे असलं तर तुम्ही एका मापाचं पण बनवू शकताय.
अशा पद्धतीने आता आपण बांधून घेतले. तर असा एक चमचा घ्यायचा, तुम्हाला एका मापाचं बांधायचं, चमच्यानं असं सारण घेऊन आपण हातावर बांधू शकताय. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू आता बांधून घेते. आता आपण एक एक लाडू मांडून घेऊया. खूप सुंदर दिसते आता बघा लाडू, जेवढं सुंदर दिसतात तेवढं अप्रतिम चवीला झाले आता. आणि गुळाचा तर सुगंध सुटलाय बघा घरामध्ये, जायफळ, गुळ, वेलची आणि शेंगदाण्याचा पौष्टिक ही लाडू आहेत. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. धन्यवाद. Bye bye.